राज्यात महायुतीचे शासन आणण्यात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या लाडक्या बहिणींना दर महिन्याला २१०० रुपये देऊ असे विधान महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी केल्याने लाडक्या बहिणींच्या चेहऱ्यावर हास्य फुलणार हे निश्चित आहे. सध्या लाडक्या बहिणींना १५०० रुपये मिळत आहे. मात्र या लाडक्या बहिणींना दिल्या जाणाऱ्या अनुदानामुळे सरकारच्या तिजोरीवर मोठा आर्थिक बोजा पडल्याने बहिणींची संख्या कमी करण्यासाठी शासनाकडून वेगवेगळ्या पडताळण्या केल्या जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार सुमारे २६ लाख बहिणी पडताळणीत अपात्र ठरल्याचे सांगितले जात आहे. कसेही करून लाडक्या बहिणींची संख्या कमी करण्याकडे शासनाचा कल दिसून येत आहे. तर दुसरीकडे नजीकच्या काळात जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका व नगरपालिकेच्या निवडणुका होणार असल्याने तुर्तास तरी बहिणींना नाराज करून कसे चालेल याचा विचार शासन करीत आहे. नेमके काय घडणार हे लवकरच समजेल.